सगळ्यांना जय भीम, नमो बुद्धाय. तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या आवडत्या Tejas Khaire यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या मागे दीक्षाभूमी आहे, तुम्हाला कळलंच. आता आपण दीक्षाभूमीला आलो आहे. जेमतेम एक महिना राहिलेला आहे धम्मचक्र प्रवर्तन दिनाला. तर मित्रांनो, आता आपण दीक्षाभूमीच्या परिसरामध्ये जाऊन बघूया कुठपर्यंत हे काम आलेलं आहे, कुठपर्यंत धम्मचक्र प्रवर्तन दिनाचे नियोजन आलेलं आहे, ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर मित्रांनो, बघू शकता हे दीक्षाभूमीचं मागील गेट आहे आणि बघू शकता इथे टिनाचे पत्रे वगैरे पडून आहे आणि तिकडे कंपाऊंड टिनाने करून आहे आणि ते सुद्धा बॅरिगेट लावून आहे. तर मित्रांनो, इथे सध्या काम चालू आहे. आपण आता पुढच्या फ्रंट बाजूला जाऊ आणि तिकडे सुद्धा बघू की कुठपर्यंत काम आले आहे. जे पार्किंगसाठी जे गड्डे खोदले होते, जे पिल्लूर उभारले होते, त्यानंतर आंबेडकरी जे चळवळ आहे त्यांनी याचा विरोध केला आणि त्याला बंद करण्याचं काम पूर्ण केलं. पण ते आता काम गड्डे बुजवायचं काम कुठपर्यंत आलं आहे ते सुद्धा आपण पुढून जाऊन बघूया. तर मित्रांनो, आता आम्ही दीक्षाभूमीच्या आतमध्ये जाऊन आलो. व्हिडिओ शूट नाही करू शकलो कारण की परवानगी नसते, तुम्हाला सुद्धा माहिती आहे. तर मित्रांनो, हे बघू शकता, हे फ्रंट गेट आहे दीक्षाभूमीचं आणि हे आपल्या मागे तथागत गौतम बुद्धांची मूर्ती आणि त्याच्या बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मूर्ती आणि या बाजूला मित्रांनो काम सुरू आहे. तुम्हाला दाखवतो. हे बघू शकता, इकडे पूर्ण बॅरिगेट लावून आहे. आपल्याला त्या साईडचं बघता येईल नाही बघता येईल माहीत नाही, पण तुम्हाला प्रयत्न करतो दाखवण्याचा. बघू शकता.
तिथं जाऊन जेव्हा आपण ते बांधकाम करू तेव्हा मी
हो.
तर मित्रांनो, आपल्याला तर माहितीच आहे इथे पार्किंग बांधकामाचा जो वाद चालू होता, तर तो आता <clears throat> दीक्षाभूमी प्रशासनानं आपला जो उपद्रव इथे केला होता पार्किंग बांधकामाद्वारे, तर तो उपद्रव आता कुठेतरी निस्तरण्याचा इथे प्रयत्न दिसतोय. आपण इथे बघू शकता की इथे बॅरिकेड्स लावलेले आहे आणि जे माती इथली काढली होती त्याचं आता बुजवण्याचं काम इथे युद्ध पातळीवर सुरू आहे. तर मित्रांनो, आपण बघू शकता जो हा उपद्रव करू बघितला होता दीक्षाभूमी प्रशासनाने इथे पार्किंगच्या बांधकामाचा, तो आंबेडकरी अनुयायांनी हाणून पाडला आणि त्यानंतर आता कुठेतरी प्रशासनाने एक पाऊल मागे घेत आता आंबेडकरी अनुयायाची मागणी मान्य केली आहे आणि आता जो पार्किंगचा वाद आहे तो आता संपुष्टात आला आहे आणि अत्यंत घाई गडबडीमध्ये आता अगदी कार्यक्रमाला एक महिना बाकी आहे आणि या एका महिन्यामध्ये यांना हे सर्व जे यांनी गड्डे इथे करून ठेवलेले आहे ते सगळे गड्डे त्यांना भरून काढायचे आहे आणि त्यासोबतच हे जे पूर्ण दीक्षाभूमीचा परिसर आहे तो आपल्या भीम सैनिकांसाठी त्यांना लवकरात लवकर खुला करून द्यायचा आहे. तर मित्रांनो, युद्ध स्तरावर, युद्ध पातळीवर आता दीक्षाभूमी प्रशासनाचं इथे काम चालू आहे, परंतु काम बघता असं वाटत तर नाही की या एका महिन्यापर्यंत त्यांचं हे परिसर व्यवस्थित करणं होईल म्हणून आम्ही आपल्या या व्हिडिओद्वारे इथे. तर मित्रांनो, बघूया आपण की लगेचच या एक महिना अगदी 30च दिवस आपल्या या धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या कार्यक्रमाला बाकी आहे आणि या 30 दिवसाच्या आतमध्ये हे संपूर्ण जो उपद्रव यांनी करून ठेवला होता तो कसा तरी आता निस्तरण्याचा प्रयत्न आता इथे युद्ध पातळीवर चालू आहे आणि I hope, मला असं वाटते की नक्कीच ते या कामात यशस्वी होतील आणि या 30 दिवसाच्या कालावधीमध्ये हा संपूर्ण परिसर भीमसैनिकासाठी लवकरात लवकर खुला होईल असं मला वाटत आहे मित्रांनो. तरी तुम्हाला आमच्या Tejas Khaire या यूट्यूब चॅनलकडून पुन्हा एकदा धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि या कार्यक्रमाचे लाईव्ह अपडेट तुम्ही आपल्या या यूट्यूब चॅनलवर बघू शकता आणि लवकरच या संदर्भात कुठलीही माहिती आम्हाला कळल्यास आम्ही लवकरात लवकर या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवू. जय भीम.
तर मित्रांनो, बघू शकता, मॅक्झिमम काम बहुत युद्ध पातळीवर चालू आहे आणि येणाऱ्या धम्मचक्र प्रवर्तन दिनापर्यंत हे पूर्ण होईल अशी आशा दिसत आहे. बघू शकता मित्रांनो. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, फॉलो करा.